मुख्यमंत्र्यांनी गुलमंडींवर जुनं भाषण दाखवलं उद्धव ठाकरेंचं.
मुख्यमंत्र्याचे जुने भाषणं माझ्याकडे आहेत, माझ्या सोशल मीडियावर जाऊन बघ की भाजपच्या मांडीला मांडीला मी लावून बसू शकत नाही, भाजपचा अन्याय मी सहन करू शकत नाही, मला राजीनामा द्यायचा, मी त्या कॅबिनेटमध्ये नाही राहू शकत. जरा बघा माझ्या सोशल मीडियावर मुख्यमंत्री काय बोलले त्यावेळेस.
हां. वंचित बहुजन आघाडीनं उशिराने का होईना AB form जो आहे तो उमेदवाराला दिला आहे. मात्र तुम्ही असं म्हणता की पत्त्यांचे क्लब चालवणारे आणि सिनेमाचे तिकीट ब्लॉक करणारे.
हे बा वंचित बहुजन आघाडीतला उमेदवार काय कामाचा नाही, तो कोणाच तरी मतं खाण्यासाठी, तो पण फार त्याची कॅपॅसिटी 2-5-10 हजाराचा पण नाही तो माणूस. आणि त्याची जी आहे जुनं रेकॉर्ड बघा, तो काय करतो काय नाही, जुगाराची अड्डी चालवतो की काय काय करतो जरा बघा त्याचं रेकॉर्ड. खरं तर साधन सुचितेच्या गोष्टी बाळासाहेब आंबेडकर करतात, पण त्यांचा उमेदवार इथला काही ठीक आहे, कमी जास्त ताकदीचा असू शकतो, पण बाकी एकदम बिनकामाचा आहे.
मग तुमची लढत कोणासोबत होणार नेमकी?
आमची लढत आमची ते आमच्या गद्दारांसोबत.